नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
एक वर्ष मुलीला ठार मारण्याची धमकी देत विवाहितेवर लैंगिक अत्याचार आणि विनयभंग केल्याप्रकरणी बाप लेकांवर इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वीरेंद्र विलास गणबावले आणि विलास गणबावले दोघे राहणार भारतमाता हाऊसिंग सोसायटी अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी वीरेंद्र गणबावले याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयित वीरेंद्र याने पीडितेच्या घरी जाऊन तिच्या 1 वर्ष मुलीला ठार मारण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केला, तर विलास याने पीडित महिलेशी लगट करीत तिचा विनयभंग केला. पीडितेच्या फिर्यादीवरून गणबावले बापलेकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.